नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा अहिल्यादेवीनगर.
नाशिक.
नाशिक. तर आज आपण शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ.
विश्वास ज्ञानदेव थोरात, मुक्काम पोस्ट पंचाळे.
तर आपण गेल्या वर्षी यांना 5 एकराला खत दिलेलं होतं आणि त्यांचा संपर्क झालेला होता आमचा यूट्यूबवरून, कारण की त्यांनी यूट्यूबला आमचे व्हिडिओ बघितले आणि व्हिडिओ बघितल्यानंतर कांदे टिकलेले व्हिडिओ टाकलेले होते. आमच्या कंपनीचे जे आम्ही मार्गदर्शनाखाली जे प्लॉट आणून दिलेले होते, कांदे टिकले होते, तर त्यांनी ते बघितले आणि त्यांनी ते ऑर्डर केली होती. तर तुम्हाला गेल्या वर्षी कांदे कसे निघाले?
कांद्याचा रिपोर्ट चांगला आला, त्याच्यामुळेच यावर्षी परत घेतलं, नाही तर मग घेतलं नसतं, रिपोर्ट नसता तर.
तर बघा, गेल्या वर्षी त्यांनी 5 एकराला घेतलं, चालू वर्षी जवळजवळ 8 एकरासाठी घेतलं. रिपोर्ट चांगला आला म्हणूनच त्यांनी चालू वर्षी पुन्हा ऑर्डर केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुम्ही पण असे नवनवीन व्हिडिओ बघा आणि आमचं Jay Kisan Green India कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा. तर आपण एकदा परत शेतकरी बंधूचं मनोगत जाणून घेऊ की गेल्या वर्षी त्यांना ॲव्हरेज कसा निघाला.
चांगला ॲव्हरेज निघाला, 7-8 ट्रॅक्टरचा निघाला.
7 ते 8 ट्रॅक्टरचा ॲव्हरेज निघाला त्यांना. कांद्याचे पैसे पण चांगले झाले. नंतर पाटील साहेबाला त्यांनी उभं केलं नसतं, कंपनीला पुन्हा खत घेतलं नसतं.
नसतं उभं केलं.
पुन्हा रिपोर्ट आला म्हणूनच पुन्हा त्यांनी खत घेतलेले आहे. आणि असे अनेक शेतकरी बांधवांचा आम्हाला चांगली प्रतिक्रिया मिळते. जवळजवळ दिवसाला 1000 बॅग आम्हाला एका दिवसाला वाटपला लागते. जवळजवळ 100-100 एकराचं खत आम्ही एका दिवसाला पोच करतो शेतकरी बांधवांना. कारण की जे यूट्यूब चॅनलवरून जे आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि आम्ही जे 100% रिपोर्ट काढून दिलेला आहे, कारण की दिवसेंदिवस रासायनिक खत टाकून जे जमीन नापीक होते, दुय्यम अन्नद्रव्य जे कमी झालेलं आहे जमिनीतलं, जे प्रथम अन्नद्रव्य टाकून टाकून जमीन नापीक होत चाललेली आहे आणि दुय्यम अन्नद्रव्य मिळालं तरच प्रथम अन्नद्रव्य पण काम करू शकतं. तर याच्यासाठी आमचं बायोलॉजिकल बुरशीजन्य खत एकदा तुम्ही अवश्य वापरून बघा, कारण की जमिनीतील बुरशा कमी झाल्या तर तुमचं जमिनीतील खत उचलायला मदत होणार आहे किंवा जमिनीतील पीएच कमी झाला तर पांढऱ्या मुळ्या वाढणार आहेत. तर एकदा तुम्ही अवश्य वापरून बघा. धन्यवाद.
धन्यवाद.
सेव.